प्रमुख मुद्दा आहे संविधानावर जे उलटसुलट चर्चा होतात त्या संदर्भात जागृती, आणि हा जो मुद्दा आहे सर्वोच्च न्यायालयाचा, ह्यावरचा जो संभ्रम आहे लोकांमध्ये, काही लोक म्हणतात असं व्हायला पाहिजे, काही लोक म्हणतात बरोबर नाहीये, तर ह्याचा खरा अर्थ अन्वयार्थ लावण्याचा आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय साहित्य संमेलनामध्ये. म्हणजे तज्ज्ञ लोकांकडून नेमका त्याचा काय अन्वयार्थ आहे हा मुद्दा घेऊन आम्ही हे साहित्य संमेलन घेतो आहोत. आणि प्रमुख जो संविधानावर आहे, म्हणजे संविधानाबद्दल जी लोकांमध्ये जागृती आहे आणि जी काही उत्कंठा वगैरे आहे त्या संदर्भात आम्ही हे साहित्य संमेलन घेतो.
किती लोक अपेक्षित आहेत साहित्य संमेलनात येण्यासाठी?
एक हजार लोक येतील महाराष्ट्रात.
यापूर्वी किती झाले साहित्य संमेलन?
नाही, पहिलंच आहे.
फुले फुले आंबेडकर विद्यार्थी सभेच्या वतीने हे पहिलंच संमेलन आहे.
म्हणजे फुले आंबेडकर युवक सभा ही काही साहित्य संमेलन घेणारी संस्था नाही आहे, ती मुळात विचारावर चालणारी संस्था आहे. आणि यावेळेस संमेलन घेण्यामागचं कारणच मुळात हे आहे की संविधानाच्या संदर्भानं समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे त्याच्यावरची एक प्रतिक्रिया म्हणून हे संमेलन आपण घेतो.
लोकसभेमध्ये संविधानाच्या एक मोठी मोहीम चालू होती, त्या मोहिमेला काउंटर संमेलन येते.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्हालाही माहिती आणि सर्वांना माहिती आहे की सुरुवातीपासून बाळासाहेब आंबेडकर यांनी संविधान बचाव एल्गार परिषदा महाराष्ट्रामध्ये घेतल्या, तोपर्यंत महाविकास आघाडी कुठल्याही पद्धतीनं हा मुद्दा घेतलेला नव्हता. आणि मग जेव्हा बाळासाहेब आंबेडकर संविधान धोक्यात आहे, संविधानाची जागृती करत होते आणि ते संविधान जागृती शेवटपर्यंत निवडणुकीपर्यंत ते घेत, आजही ती भूमिका कायम आहे. म्हणजे ती काही तेवढ्यापुरती होती असंही नाही. एकोणीसशे आपलं जे दोन हजार चौदा पासून देशामध्ये ज्या पद्धतीनं एक प्रतिगामी सरकार आलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं या संविधानाला धोका निर्माण झाला आणि मग चौदा पासूनची जी प्रतिक्रिया होती आपण त्याची
मला काय म्हणायचं की लोकसभेमध्ये युती पराभूत झाल्यानंतर हे संविधानाचं फेक नरेटिव्ह आहे असा प्रचार झाला मोठा.
कोणी केला?
बरं का, असा मोठा प्रचार झाला आणि त्या प्रचाराला तुमचा काउंटर आहे की तुम्ही त्या बाजूला फॉर आहे? संमेलन नेमकं काय आहे?
नरेटिव्ह पसरले
हा,
म्हणजे संविधानाला धोका नाही असं लोक म्हणतात, ते फेक नरेटिव्ह होतं. तुमची बाजू काय आहे त्याच्यात ती कळत नाही.
नाही, आम्ही संविधानाला धोका आहे चौदा पासून सांगतो. तेच मी सांगत होतो
सांगतोय सांगतोय
नाही मग ते
की जेव्हा चौदाला सरकार आलं या देशामध्ये तेव्हापासून आम्ही सांगतो की संविधानाला धोका निर्माण झालेला आहे. ही भूमिका तेव्हाही होती, आजही आहे. परंतु तुमचा जो मुद्दा आहे तो राजकीय आहे. त्या मुद्द्याचं मी सांगतो की तो मुद्दा इथल्या प्रस्थापित पक्षांनी तो त्याच्या प्रचाराचा भाग बनवला होता, त्याचा आम्हाला आमचा विरोध की त्यांनी त्या ते नरेटिव्ह पसरून त्यांनी जे मतदान घेतलं त्या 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 संदर्भातली आमची भूमिका वेगळी.
नाही नाही
ऍक्च्युली
मला तेच म्हणायचं आहे की दोन मिनिट
बाळासाहेबांच्या बाळासाहेबांनी
त्यांच्या अजेंड्यावर संविधान बचाव कधीच नव्हतं, हे बाळासाहेब आंबेडकरांचाच
हा,
मला ते मुद्दा मला तोच असा
अजेंडा होता. पण जेव्हा एक जेव्हा ते लक्षात आलं की ह्या अजेंड्यावर आंबेडकरी मतदान आपल्याकडे वळू शकतं, त्यांनी तो संविधान बचावाचा अजेंडा उचलला आणि संपूर्ण आंबेडकरी मतदान हायजॅक केलं.
मला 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 बेसिक मुद्दा तोच म्हणायचा आहे की त्या नरेटिव्हवर आघाडी विजयी होते आणि वंचित पराभूत होते, काय फरक नेमका इथं झाला असं मला विचारायचं आहे.
वंचित पराभूत नाही झाले, पराभूत केल्या गेली. हा, पराभूत नाही झाले.
हो हो.
हा, वंचित अजूनही कायम आहे.
कुणी केली बरोबर?
हा, इथल्या प्रस्थापित जी काही विचारधारा मानणारे लोक आहेत, जे विशेषतः स्वतःला आंबेडकरी समूह म्हणतात, विचाराचे म्हणतात, त्यांनी पराभव केलेला वंचितचा.
प्रस्ताव
सर, उमेदवार ते पाडण्यासाठी असतात का जिंकण्यासाठी असतात, जे उभे केलेले असतात ते?
याच्यावर नाही आम्ही बोलणार, राजकीय प्रश्न आम्ही बोलत नाही.
तो राजकीय मुद्दा आहे, तो राजकीय
दादांनी जो प्रश्न विचारला संविधानाच्या संदर्भात म्हणून उत्तर देतोय, आम्ही अजिबात राजकीय उत्तर देण्यासाठी नाही.
बरं का? आणि आपली आपली जी संघटना आहे विद्वत सभा, ही प्राध्यापकांचं नेतृत्व करते असं तुम्ही म्हणा,
नाही, प्राध्यापक नाही, प्राध्यापक कर्मचारी सगळे सगळे
सगळे कर्मचारी सगळे विद्वत
सर्व विद्वत जे असतात. आणि परवा वंचित मन आपल्या मनोहरच्या घरावर निदर्शने करते, इकडं प्रज्ञादया पवारच्या घरावर निदर्शने करते. तुमची काय भूमिका आहे? तुम्ही होते का त्यात सहभागी?
आम्ही त्याच्यात आंदोलन करायला नव्हतो, आम्ही नाशिकलाही नव्हतो,
मग
ते आंदोलन सम्यकच होतं.
नागपूरलाही नव्हतो, आम्ही नव्हतो.
मग तुमचा पाठिंबा होता, तुमचा पाठिंबा होता.
हा, पाठिंबा आहे ना आमचा, आहे ना.
सम्यक विद्यार्थी आंदोलन होतं ते.
हा, नाही नाही आहे आहे तो
विद्यार्थी सम्यक.
आहे आमचा.
मुद्दा तुमचा म्हणणं बरोबर आहे. आम्ही ते प्रत्यक्ष जरी नसलो तरी आमचा त्याला पाठिंबा. हा, आमचं म्हणणं हे आहे की त्यांनी जी भूमिका घेतली आणि जे या इथल्या आरक्षणाचे लाभार्थी आहेत, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे लाभार्थी आहेत, आणि ज्यांनी ज्यांनी या आंबेडकरी चळवळीचा लाभ घेतला, आरक्षणाचा लाभ घेतला, त्यांनी आरक्षण विरोधक विरोधकांना मतदान करा म्हणून आवाहन केलं, म्हणून हे प्रतिक्रिया होती.
जे जे लाभार्थी आहे, जो कोणी असो मग या महाराष्ट्र देशामध्ये, त्या लाभार्थ्यांनी त्यांनी आंबेडकरी समूहाला मतदान न करता आंबेडकर विरोधकांना मतदान केलं आणि म्हणून ती प्रतिक्रिया.
पण वंचित सातत्यानं आंबेडकर विरोधकच उभे करत आले, त्याचं काय?
नाही नाही कोणते केले?
पडळकर आपल्या इथे आता काल काल केलेला दांडगे सगळा सगळा इतिहास जनसंघाचा आहे.
नाही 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 विरोधक उभे नाही दादा, पण एक तर आम्हाला राजकीय उत्तर द्यायचे नाही आहे, आम्हाला राजकीय उत्तर द्यायचे नाही आहे, परंतु तुम्ही जे म्हणतात ते तसं नाही.
ते राजकीय नका, राजकीय उत्तर नका देऊ, राजकीय नका विचारू,
तो राजकीय
राजकीय विचारू नका.
त्या लोकांच्या मनात प्रश्न आहे, तुम्ही उत्तर दिली पाहिजे असं
बघ एक
देऊ ना, देऊ ना, देऊ ना.
मला म्हणायचं.
देऊ ना, देऊ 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 देणार आहे आम्ही.
याच्या बाहेर या, आम्ही ते पण याच्या बाहेर या, आम्ही ते पण देऊ.
येत्या विधानसभेमध्ये ते
आम्ही तयारच आहोत.
आणि हे शेवटी उत्तर बुद्धिवंत लोकांनी दिले पाहिजे.
उत्तर
देऊ ना, देऊ ना.
देऊ.
पत्रकार परिषद होऊ द्या, बाजूला आलो की आम्ही
दादा दादा बांधील आहे त्यासाठी काही विषय नाही, ते द्यायचे आहेत आपल्याला.
त्याचे उत्तर द्यायचेच आहे.
पण आपल्या आजचा विषय हा नाही आहे म्हणून फक्त आम्ही त्याच्यावर टाकतो, त्याची सगळी उत्तर आहे. पण आपण संमेलन घेतो, संमेलनाच्या संदर्भातच बोलावं ही एक आमची अपेक्षा आहे.
अजून काही? हा.
बाकी मग खूप बोलता येईल.